आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं माझे कुंकू माझा देश या अभियानांतर्गत केंद्र सरकारच्या विरोधात आज जोरदार निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. हातात सिंदूर घेऊन महिलांनी केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवला. आज आशिया कपमधील भारत पाकिस्तान सामन्याच्या पार्श्वभूमीवर या निदर्शनांना वेगळंच महत्त्व प्राप्त झालं होतं. आंदोलनकर्त्यांनी भारतानं पाकिस्तानविरुद्ध सामना खेळू नये अशी जोरदार मागणी केली. पाकिस्तान सतत भारताविरुद्ध दहशतवादी कारवाया घडवून आणतो, आपल्या जवानांचा बळी घेतो, तरीही केंद्र सरकार त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायला परवानगी देतं, हा मोठा विरोधाभास असल्याचं आंदोलनकर्त्यांचं मत होतं. पाकिस्तानसोबत क्रीडा संबंध ठेवणं म्हणजे शहीद जवानांच्या बलिदानाचा अपमान आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. या आंदोलनादरम्यान महिलांनी प्रतिकात्मक स्वरूपात केंद्र सरकारला सिंदूर पाठवून तीव्र नाराजी व्यक्त केली. ज्या देशासाठी आम्ही कुंकू लावतो त्याच देशाच्या सन्मानाशी खेळ करणं आम्हाला मान्य नाही, असं सांगून महिलांनी आपली भूमिका ठामपणे मांडली. केंद्र सरकारनं पाकिस्तानशी क्रीडा, सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध ठेवणं पूर्णपणे थांबवावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्र सरकारवर टीका करताना सांगितलं की पाकिस्तान विरोधात कडक भूमिका घेणं अपेक्षित असताना केंद्र सरकार दुहेरी भूमिका घेत आहे. एका बाजूला पाकिस्तानचा निषेध केला जातो तर दुसऱ्या बाजूला त्यांच्यासोबत क्रिकेट खेळून त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. यामुळं देशातील नागरिकांमध्ये नाराजी आहे. तसंच आजचा होणारा सामना कुणीही पाहू नये असं आवाहनही करण्यात आलं. निदर्शनावेळी घोषणाबाजी करत वातावरण दणाणून सोडण्यात आलं. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, केंद्र सरकार धिक्कार असो अशा घोषणा देऊन आंदोलनकर्त्यांनी आपला रोष व्यक्त केला. शेवटी आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की केंद्र सरकारनं तातडीनं पाकिस्तानविरुद्ध कठोर भूमिका घेतली नाही तर रस्त्यावर उतरून आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या आंदोलनावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.